बेकायदा बांधकामे ही ठाणे महापालिकेला लागलेली कीड आहे. प्रशासकीय राजवटीत मोठ्या प्रमाणात बेकायदा बांधकामे वाढलेली असताना गेल्या काही महिन्यापासून न्यायालयाने या बांधकामांसंदर्भात कठोर भूमिका घेतली आहे. न्यायालयाच्या आदेशाने पालिका प्रशासनाने शेकडो बेकायदा बांधकामे नेस्तनाबूत केली असा दावा करण्यात येत असताना पालिकेचे वरिष्ठ अधिकारी या काळ्या व्यवसायात कसे गुंतले आहेत हे एका ऑडिओ क्लिपवरून चव्हाट्यावर आले आहे.
आता पाच मिनिटं तुझ्याशी बोलतो. झालं आपलं, सबमिट केलं मी भन्साली साहेबांकडे.
झालं ना?
कॉपी आहे तुला, मी कॉपी एक दिवस वाचायला देईल समक्ष. ऐक ना, त्याच्यात दहा वेळा नाव टाकलंय पाटोळ्याचं मी आणि मनीष जोशीचं.
हं, हं. हं. ठीक आहे ना.
स्पष्ट म्हटलंय आणि मी स्पष्ट म्हटलंय, हे बांधकाम अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एकशे ऐंशी एकशे अठ्ठ्याहत्तर एकशे एकोणऐंशी एकशे ऐंशी भूखंडावरील सुभद्राबाई टकले यांच्या भूखंडावरील बांधकामं ही डिसेंबर तेवीसला सुरू झालेली आहेत.
हं, हं. हं. हं.
आणि इथे असं असं या पद्धतीने, आणि मग दिव्याचं लिहिलं की सत्तावीस अठ्ठावीस मध्ये आजपर्यंत दोनशे इमारती उभ्या राहिलेल्या आहेत बावीस सालापासून.
हं. हं.
आणि याच्यावर नियंत्रण रमाकांत मढवीचं आहे, कारण आगरी प्रभाग आहे आणि आठही नगरसेवक शिवसेनेचे आहेत आणि त्याच्या माध्यमातून पैसे जमा केले जातात आणि सगळ्यांना पोचवले पोलीस खात्यापासून सगळ्यांना.
हं.
त्यात शंकर पाटोळे यांचा सहभाग आहे, त्याच्यानंतर सहाय्यक आयुक्त संबंधित आणि एकोणतीस तेहतीस मध्ये परप्रांतीय युपीवाले, उत्तर भारतीय, बिहारी आणि बंगाली मुस्लिम आणि मुस्लिम लोक राहतात, शिया व सुन्नी जमात.
हं. हं.
त्यामुळे इथे जसबीरचा वर्चस्व आहे, तो इथला स्थानिक गुंड आहे आणि शरद पवार पक्षाचा गटाचा तो कार्यकर्ता आहे आणि स्थानिक आमदारांच्या जवळचा आहे.
हं. हं. हं.
तो इथे चालू करायचे दहा लाख रुपये दहा लाख रुपये आणि स्लॅब माझ्या दोनशे रुपयाने पैसे जमा करतो.
बरोबर.
आणि तो बोलताना सांगतो की सगळे पोलीस माझ्या खिशात आहे, सगळ्या पोलिसांना मी पैसे देतो आणि सगळे पोलीस अधिकारी आणि मुख्यालयातील पोलीस अधिकारी I P S वगैरे यांना मी पैसा पुरवतो.
हं.
त्यामुळे माझे चार वर्षापूर्वी त्याच्याकडे काही नव्हतं, आता त्याच्याकडे बी एम डब्ल्यू आहे, ब्लॅक फॉर्च्युनर आहे, एट वन एट वन नंबरची डिफेंडर आहे.
हं. हं. बरोबर.
त्याच्यानंतर विजय विजय गोरे नावाचा एक शिवसेनेचा कार्यकर्ता आहे शिंदे गटाचा, तो तिथला स्थानिक तथाकथित एजंट आहे, पैसे जमा करणारा.
हं, हं.
त्यांनी एक अनधिकृत बांधकाम काढलेलं आहे ऑफिस.
हं. हं, हं.
त्या ऑफिसमध्ये बसून जे जसबीर आणि हे पैशाचे व्यवहार करतात. त्या ऑफिसचा उल्लेख या पद्धतीने केला, म्हणजे कदाचित त्या ऑफिसबद्दल काय डायरेक्शन दिलं थोडासा त्याचा ऑफिस तरी तुटेल.
हं. हां, मग चालूच ना. हे बेस्ट आहे मग.
आणि हाय आणि हायरकी अशी दिली, बीट निरीक्षक बीट मुकदमवर सहाय्यक आयुक्त, सहाय्यक आयुक्तांनी तोडलं नाही तर त्याला जबाबदार परिमंडळ उपायुक्त असतो, त्यांनी नियंत्रण ठेवायचं असतं, तो सुपरविजनसाठी.
हं. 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 हं.
आणि त्यांनी नाही तोडलं तर उपायुक्त अतिक्रमण मुख्यालय श्री शंकर पाटोळे यांना स्वतंत्र पथक घेऊन तोडायचे अधिकार आयुक्तांच्या मान्यतेने प्राप्त आहेत.
हं.
ती ऑर्डर पण जोडून टाकली त्याला.
जसे मला होते तसे त्याला पण त्यांनी करून घेतलेली ऑर्डर ती देऊन टाकली.
हां. हं.
परंतु त्यांनी आजपर्यंत कुठलंही बांधकाम तोडले नाही आणि संतोष तोडकर, शिवा हेगडे, सचिन कुसपे, अक्षय करंजावकर या एजंट लोकांच्या मदतीने राहणार अमुक अमुक मोबाईल नंबर अमुक अमुक यांच्या मदतीने पैसे वसूल करण्यात ते मशगूल राहिलेले आहेत आणि त्यांच्या विरुद्धच्या पेपरच्या कटिंग वगैरे सगळ्या देऊन टाकल्या कोर्टाला.
हं.
या व्हायरल ऑडिओ क्लिपनंतर maharashtra talkने महेश अहेर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी दिलेली प्रतिक्रिया पुढीलप्रमाणे.
सर्वप्रथम सांगतो मी.
हां सर.
दुसरी गोष्ट, ही ऑडिओ क्लिप तीन महिन्यापूर्वीची आहे. आणि दुसरी गोष्ट, मी यामध्ये जे सांगितले आहे ते शत प्रतिशत सत्य आहे.
हां सर.